आमदार खासदार नसतानाही प्रचंड संघर्षातून भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना, भाऊसाहेब बिराजदार अर्बन कॉपरेटिव्ह बँक उभारून Dharashiv जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी आणि हजारो व्यावसायिकांना उभे करणाऱ्या विकास रत्न माननीय प्राध्यापक सुरेश दाजी बिराजदार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शमशोद्दीन जमादार, जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, Dharashiv. पवित्र श्रावण महिन्यात तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग जखनी तांडा येथील महादेव मंदिराच्या कळसाची तोडफोड करून हिंदू समाजाच्या भावना दुखविणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी सकल हिंदू संघटनेच्या वतीनं नळदुर्ग शहर कडकडीत बंद करून निषेध करण्यात आलाय. पवित्र श्रावण मासात तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग जखनी तांडा येथील हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत असलेले श्री महादेवाच्या मंदिराची विटंबना केल्याची घटना घडली असून सदर घटनेत मंदिरावर असलेल्या कळसाची तोडफोड केली आहे आणि कळसावर असलेला भगवा ध्वज काही समाजकंटकांनी जाणीवपूर्वक त्याची तोडफोड करून महादेव मंदिराची विटंबना केली आहे. सदर घटनेत एकापेक्षा जास्त समाजकंटकांनी एकत्र येऊन कृत्य केलं असल्याची शक्यता आहे. या घटनेमुळे हिंदू बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. नळदुर्ग शहर आणि परिसरातील गावांमध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचं कृत्य वारंवार घडत असल्यानं असं कृत्य करणाऱ्या समाजकंटकांना वेळीच आळा घालणं गरजेचं आहे. तसेच असे कृत्य करण्याच्या मागे सूत्रधार कोण आहे याचा उच्चस्तरीय सखोल चौकशी करून त्या समाजकंटकांवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी सकल हिंदू समाज नळदुर्ग शहरच्या वतीनं करण्यात येत असून सदर घटनेचा तपास करून या सर्व समाजकंटकांना त्वरित अटक करून कठोर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा सकल हिंदू समाजाच्या वतीनं येत्या काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची प्रशासनानं नोंद घ्यावी अशी विनंती सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.